नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 25 नोव्हेंबर 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. बाजारभावाची नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपणास मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा येथे अवकालेले 12,000 क्विंटल जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 4575 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर 4325 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.
बघा तसं पुढील बाजार समिती सेलू परभणी येथे अवकालेले 20 क्विंटल जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4141 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती तुळजापूर येथे अवकालेले 630 क्विंटल जास्तीत दर 4550 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती अमरावती येथे अवकालेले 7413 क्विंटल जास्तीत जास्त दर 4550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती हिंगोली येथे अवकालेले 1600 क्विंटल जास्तीत दर 4605 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4352 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती जळकोट लातूर येथे अवकालेले 1082 क्विंटल जास्तीत दर 4800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल जात आहे पांढरा सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे लातूर येथे अवकालेले 17,721 क्विंटल जास्तीत दर 4756 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले 2716 क्विंटल जास्तीत दर 4800 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती वाशिम येथे अवकालेले 2400 क्विंटल जास्तीत दर 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5500 रुपये.